तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी स्वतः shyam shelavale स्वागत करतो. भाई सपोर्ट विपोर्ट करा, श्याम भाईला पुढे जाऊन द्या. मराठी माणूस आहे म्हणून मराठी माणसाला पुढे जाऊ द्या. तर आता मस्त सैतानला सकाळी चालायला नेलता आणि आता आपल्या मित्राचा एक फेरा येणार आहे. तर भाई बोलतो ये फाटीवर, नड्याच्या फाटीवर. तर आता चाललोय. इकडं आपला सैतान भाई बसलाय, तुषार भाई पण आलता, तर सगळी पोरं आलते. मस्त सैतानला चालून बिलून आणलाय आम्ही. नंतर मस्त बसलाय ह्यो इकडे जातो खुऱ्यात. काही वाडा बिडा काही नाही भाई, हिरवा संपलाय तर मका पण फेरल्या आता आम्ही. तर चला मित्रांनो भेटतो. शर्तीनं जाता होता पण विषय काय आला माहिती आहे का, भरपूर लांब आहे तिकडे कर्जतला. बघू तरी पण टाईम भेटला तर आपण जाऊ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी. आणि रात्री एक मस्त मुलाखत घेतली धानिवलीकरांचा घरचा साजमाई बी आणि शूटरची, ती पण लवकरच अपलोड करतो. तिला पण मस्त चांगला असा सपोर्ट द्या. तर चला जातो आता फाटीवर. आणि बाईची आपल्या बैला येणार ते एक वासूर आहे, कोरा वासूर आहे, त्याला शेवटला फेरा काढायचे आणि एक त्यांचा बैल आहे. तर चला जातो. तर असेच कंटिन्यू. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला नका आणि शेअर करा भरपूर, कारण गरिबाची बैला पुढे झाले पाहिजेत आणि प्रत्येक बैलला चांगला असा बोलतो, प्रत्येक बैल उजेडामध्ये जावा हेच माझा प्रयत्न असतो. कुठेतरी आपलं बैलांचं नाव व्हावा आणि आपल्या तालुक्याचं गावाचं नाव तर होतंच बैलांच्यामुळे. तर हा मित्रांनो भेटतो तुम्हाला. चला पण बाईची बैल आलं आपले बघा फेऱ्यासाठी का चालल्यात नडे फाटी. ह्यो एक बाईक नाव काय याचा? अरण्या आलाय. आणि तिकडे छोट्याचं नाव काय? शंभू. आणि एक गाडीतून उतरतो मित्रांनो बघा. बाईची बैल आला तर बघू आता फेरे कसं होतं. दोघं भाऊ आहे. मित्रांनो इकडे शिवाबाई आलाय त्यांचा. नाही ह्यो एक वासरू, याला पण एक फेरा काढायच्या बाईला बघा, तरतरीत वासरू आहे. नाही इकडे त्यांचा शंभूला बांधला ह्यो बघ शंभू बाई. इकडे तुषार बाई आलाय. हे त्यांचं नियोजन चाललंय तिकडे, गाड्या बिड्या उतरवतात. काका आला.
अरे सुटला ह्यो.
ह्यो एक बाई. नाही नाही सुटला नाही.
होईल, होईल, सरळ होईल तो, तो सरळ होईल, तो सरळ होईल.
मित्रांनो बघू शकता इकडे आता बैला बिला झोपल्यात आपल्या बाई इकडे. हा बघा कशी लात मारली बाई.
अरे तो सरळ होईल, तुझा ना गाडीवर तो सरळ होईल ना.
तर मित्रांनो आता एक फेरा झालाय मोठ्या बैलांचा, आता छोट्याचा ना मोठ्याचा आहे. चला बघू. इकडे बाई बैला बिला कारली आता. चला जातो, दाखवतो तुम्हाला दुसरा फेरा. चला वासरू निघला निघला, चांगला निघतो ना रे.
पाऊस म्हातारा गेलाय.